Hey guys, welcome to our new blog. So guys, आज आपण आपल्या घराची होम टूर दाखवू. एकवीस तारखेला आपल्या घराची पूजा झाली आणि I think आपण दोन हजार पंचवीस ना दोन हजार चोवीस म्हणजे फेब्रुवारीमध्ये आपण घराचं काम चालू केलं होतं, फेब्रुवारी मंथमध्ये. आणि ह्या फेब्रुवारीच्या एकवीस तारखेला आपली घराची पूजा झाली. कामं वगैरे असल्या त्या दिवशी मला काही शूट घ्यायला मिळालं नाही. आपण म्हणजे घराची व्हिडिओ काढलेली ती I think दोन मिनटं पन्नास सेकंद होती, ती काय इंस्टाग्रामवर पूर्ण जात नाही. I think मला तर वाटतं दीड मिनटाची गेली आणि बाकीचं काही दाखवायचं राहूनच गेलं. सो आज आपण ती व्हिडिओ तुम्हाला पूर्ण मी दाखवतो, म्हणजे आपला ब्लॉगच होईल हा. सो मी काय त्या पूजेच्या दिवशी झाले ते तुम्हाला काही सांगू शकत नाही, नाहीतर ब्लॉग इथंच एंड करायला लागेल. सो गाईज, आज आपण तुम्हाला आपल्या घराचे पूर्ण एंट्रन्स पण दाखवू आणि म्हणजे जे डेकोरेट केलं आहे ते पण थोडी तुम्ही समजून घेऊ शकता. म्हणजे जेवढं रीलमध्ये दाखवलं त्याच्यानंतर अजून काही होत्या गोष्टी, पण त्या काही तुम्हाला बघायला मिळाल्या नाही. सो चला let's go guys, वेळ नको कारण ब्लॉग पण मोठा होईल, त्याच्यामुळं निघूया. तुम्हाला दाखवतो बाहेरचा पण एंट्रन्स कसा आहे.
सो गाईज, हा बघू शकता, हा बाहेरचा म्हणजे अंगण वगैरे आहे आपला. सो इथे हा शूट टोटल मी तुम्हाला दाखवतो. सो <clears throat> इथं मस्त ग्रास वगैरे टाकले आपण.
Unlock zero zero three.
So हा आपला हॉल आहे, चेक करू शकता. हा लिप मी तुम्हाला दाखवला पान, त्याचा शूट पण दाखवला होता तुम्हाला, जो आपण ऑर्डर केला त्याची व्हिडिओ पण आहे. सो बघू शकता हा टी व्हीचा युनिट वगैरे, हा पूजा रूम आहे. ही सिलिंग बघू शकता. सो तुम्हाला आता मी किचन एरियामध्ये नेतो. सो किचन बघा कसा आहे आपला तो. हा किचन आहे आपला छोटासाच. सो इथं अशी हे बाथरूम आहेत आणि हा तर बघितला असेल तुम्ही, आपण ऑर्डर केलेला म्हणजे लिप आणि त्याची पण व्हिडिओ आपण पोस्ट केलेली आहे. हा आई आणि आप्पांचा बेडरूम आहे. Check this out guys. आणि तुम्ही माझा बेडरूम शोधत असाल कुठेशी आहे तर तुम्हाला सापडत नसेल. सो गाईज, हे पॅनल बघितलं आहे. सो आपण हिडन हिडन रूम ठेवली आहे माझी. <laughs> चेक बघू शकता. इकडं आत्ताच हे शूज वगैरे मी आणलेत म्हणजे गावातून, थोडं आपलं काम चालू होता तर शूज क्लीन करून घेऊ नंतर. सो हे बघू शकता, आता इथं शूट करायला आपल्याला मिळेल, म्हणजे समथिंग आपण शूट करू शकतो. इथं पण मिरर आहे आपल्याला, म्हणजे चेक दोन दोन मिरर घेतले. हा ड्रेसिंग टेबल आहे आपला आणि हा बघू शकता, हा मिररमध्ये आपल्याला खाली कुठलेही शूट वगैरे असतील मिरर शूट ते घेऊ शकतो. आणि हा हिडन बाथरूम आहे, चेक दिस. सो बघितलं असेल तुम्ही. आणि अजून काय राहिले दाखवायचे? सो मी तुम्हाला लाईट्स ऑफ करते, बिल जास्त येईल नाही तर you know guys.
बिल आला तर नंतर नको होईल आपल्याला. सो बाकीचं काही राहून गेलं आहे. मी फास्ट फास्ट शूट घेतो कारण ब्लॉग पण एवढा मोठा नको आपल्याला, ज्याच्यामुळे नंतर प्रॉब्लेम फेस करायला लागतील. सो लाईट सगळं ऑफ करतो. मला पण जायचं आहे, थोडं काम आहे, त्याच्यामुळे थोडी घाई आहे. सो ह्याच्यात दोन लाईटा तुम्ही बघितल्या असाल, ही पण ऑन ऑफ व्हाईटमध्ये आहे आणि वॉर्ममध्ये आहे. सो दोन इथं पण शूट घ्यायचा असेल तर आपण घेऊ शकतो कधी पण. सो मी आता बंद करतो पूर्ण सगळे ऑफ वगैरे करून. मला पण जायचं आहे गावात. चेक किचन एरिया गाईज बघू शकता. सो अजून काय दाखवायचं राहिलं असेल, हे महाराजांची फ्रेम, चेक दिस. सो हा सोफा वगैरे आहे. सो बघू शकता. म्हणजे आता I think guys हा शूट आपण नाईटला घ्यायला पाहिजे होता, तर तुम्हाला म्हणजे बघायला एकदम मस्त वाटला असता. ही विंडोज इथनं मस्त सकाळी चिमण्यांचा वगैरे आवाज वगैरे येतो आपल्याला, मस्त वाटते असं, म्हणजे एक वेगळीच फिलिंग असते. फिलिंग तर असणार, कारण गाईज मी म्हणजे आम्ही आपण ज्या पहिल्या घरात राहत होतो तो खूप छोटा होता. I think I हां माझी बेडरूम असेल एवढाच आपला घर होता. सो ह्या एवढ्या मोठ्या घरात म्हणजे I think म्हणजे काय बोलू आता मी, वेगळंच वाटते आप-, कारण एवढा मोठा घरात वावरणं आणि तेवढ्याशा छोट्या खोलीत राहणं एक हेच असतंय. सो इमॅजिन नाही करू शकत गाईज तुम्ही, म्हणजे जे जे मिडल क्लास फॅमिलीमधले असतील आणि ज्यांची रूम ही छोटी, म्हणजे एकात एका म्हणजे जो आई आणि आप्पांचा बेडरूम असेल तेवढीच आपला घर होता तो गावातला, आणि त्या तेवढ्याशा खोलीमध्ये किचन बाथरूम वगैरे ऑल. सो तिथं राहणं आणि इथं राहणं खूप एक्सायटेड होतो. घराची व्हिडिओ व्हिडिओ पण आणि ज्या इथं पूजेच्या दिवशी पण एक्सायटेड होतो. असं वाटत होतं की घर कधी आपलं कंप्लीट होईल. सो आता कंप्लीट फुल्ली झालं आहे. पण आता गाईज एक कमी आहे की गावात जायला मिळत नाही आणि फ्रेंड्सला पण कधी कधी असं वाटतं का फ्रेंड्स म्हणजे फ्रेंड्सची कमी येते, कारण फ्रेंड्स असल्यावर कसा एकदम खुश असतो. म्हणजे गावात ना आहे हो, पण तरी I think पाच दहा मिनटं जातात, फ्रेंड्स मिळत नाही आणि इथं टाईम कसा जातो तो समजत नाही. आणि हळूहळू आता ते सवय होईल जसे जसे. आणि खूप खुश, एकदम एक्सायटेड होतो. पूजेच्या दिवशी एक्सायटेड होतो, कारण शूट मिळाला असता बनवायला तर एकदम एक्सायटेड, म्हणजे जे आपल्याला करायचं असतं I think मतलब मतलब नाही. आणि म्हणजे जे जे आ- हाताचे वगैरे शेगडीवर जे दूध उकळवून ओततात ते ते पण शूट मिळाला असता आपल्याला. सो तो काय मिळाला नाही, काही कामं गडबड असल्यामुळे. माझा फ्रेंड पप्पू पण त्या दिवशी आहे कामालाच होता, तो पण तीन वाजता आला. सो ते मिस शूट केले, कारण गाईज एकदाच आपण म्हणजे घरातली पूजा एकदाच होते आणि ते शेगडीवरचं दूध वगैरे ओतवणं हे पण वन टाईमच होते, का सारखा सारखा होत नाही. आणि मी व्हिडिओ का आणली तर तुम्हाला काही म्हणजे जण मला बोलत होते का शूट पण खूप तुझा आपला जो व्हिडिओ बनवला आपण इंस्टाग्रामवर तो खूप मतलब म्हणजे हे आहे आपला आ अपूर्ण आहे व्हिडिओ. सो तुझ्या म्हणजे जे जे फ्रेंड्स वगैरे आलेले त्यांना जे जे मिला बघायला मिळाले ते बोलत होते की शूटमध्ये तेवढा तुझ्या काहीच नाही जेवढा म्हणजे घरामध्ये आहे. सो त्यासाठी मी शूट बनवलो आणि I think मी बनवणारच होतो. त्यांचं बोलणं किंवा दुसऱ्या कोणी मला बोलणं हे काय हे नव्हतं, मा माइंडमध्ये नव्हतं. पण मी एक ज्या पूजेच्या दिवशी शूट बनवणारच होतो आणि त्या दिवशी दाखवणार होतो. पण खूप गडबड असते. I think मग आपण कधी म्हणजे असं शूट बनवला नव्हता की नवीन घराचं शूट वगैरे. <coughs> प फर्स्ट टाईम आहे का घर आपले चार पाच नाही, एकच म्हणजे पहिल्यांदाच हा नवीन घरामध्ये एंट्री करतो आहे. सो त्या दिवशी मला माहिती नव्हतं का असं असं होईल सीन, म्हणजे सा मी नाही तुम्हाला सांगत, जाऊ दे, त्या लांब लचक भाषण होईल माझं. सो त्या दिवशी मिळाला नाही. सो खूप म्हणजे हार्ड होतं आहे, कारण तो शूट जर मिळाला असता तर खूप ॲक्ट म्हणजे एक्सायटेड असतात ते शूटसाठी काही लोकं, काही लोकं नाही म्हणजे समथिंग जे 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 लोकं नवीन घरं बांधतात त्यांचा शूट मला बघायला मिळत होता आणि ते दाखवायचं कसं की हे असे असे प्रोसेस वगैरे असते. सो आपल्याला ते काय प्रोसेस दाखवायला मिळालं नाही, दुर्भाग्य असेल माझं ते एकदम शुद्धमध्ये. सो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल आपल्या घराची होम टूर तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा आणि शेअर पण करा. आणि ज्यांनी ज्यांनी व्हिडिओ हा बघितला नसेल म्हणजे आपला कुठला जो कुठला म्हणजे तुम्हाला बघायलाच नसेल मिळेल एंट्रन्स वगैरे आणि खूप बरंच काही. सो हा व्हिडिओ बघा तुम्ही नक्कीच. जर तुम्हाला आवडला असेल तर वन्स अगेन्स मी रिक्वेस्ट करतो की चॅनलला सबस्क्राईब करा गाईज. सो आता गाईज इथं पण टी व्ही घ्यायचा आहे, तो किती इंचेसचा घ्यायचा आहे तो तुम्ही डिसाईड करून मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. सो आपण जसं आपल्याला अफोर्डेबल होईल तसं आपण टी व्ही पण घेऊ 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 घेऊ. सो टी व्हीचा पण सजेशन करा कुठला ब्रँड चांगला आहे तो आपल्याला. आपण काही महिन्यानंतर काही महिन्यानंतर किंवा वर्षानंतर घेऊच नक्की, कारण T V T V T व्हीच्या ह्याच्या म्हणजे आजकाल आपण कसं मोबाईल यूज करतो फक्त आणि आई आणि आप्पाला मोबाईल आहे आपणकडे अँड्रॉइड, पण ते काय मोबाईलमध्ये त्यांना इंटरेस्टिंग नसते जास्त करून, ते टी व्ही वगैरे त्यांचे प्रोग्राम वगैरे सिरियल बघत असं. सो सजेस्ट करा गाईज कुठला ब्रँड म्हणजे कुठला ब्रँडचा टी व्ही आणि किती इंचेसचा टी व्ही लावायचा. अराऊंड मला तर वाटतं हे काउंटेबल करायला गेलं तर सेवन फीटचा आपला हे डिस्टन्स आहे टी व्ही युनिटचा. सो I think मला हा हा पॅनल आहे ना तो I think मला पाच फीट पाच फीट साडेचार किंवा पाच फीटचा असेल. सो सजेस्ट करा तेवढे की म्हणजे तेवढ्या इंचेसची आपली टी व्ही लागली पाहिजे त्याच्यावर. सो मी काय ना अजून आपण आपल्याला वॉच पण पाहिजे, वॉल वॉच. सो सजेशन काही जर तुमच्या ओळखीमधल्या शॉप वगैरे असेल तर मला ते तुम्ही कळवा, तसं आपण वॉच पण घेऊ आणि तिथं बघायला जाऊ. नवीन नवीन व्हरायटीज गाईज बघायला पाहिजे. म्हणजे काम पण खूप फास्ट झालं घराचं. I think मला सर्वजण बोलले म्हणजे की वर्षामध्ये घर पूर्ण झालं आहे, हे चांगली गोष्ट आहे. वर्षामध्ये म्हणजे तेवढा एमच होता गाईज का वर्षामध्ये राहायला राहायला जायचं आहे. मग I think मी तुम्हाला नाही सांगत, मला ज्या दिवशी जायचं होतं त्या दिवशी कंप्लीट नाही पूर्ण झालं आहे. पण जाऊ द्या, काही गोष्टी या या असतात सस्पेन्सिव्ह असतात. सो आपल्या त्याच दिवशी म्हणजे आपल्या नशिबात असतं त्याच दिवशी होतं, नशीब नशिबात असतं त्याच दिवशी ते घडून येतं. सो पूजेला पण एकदम एक्सायटेड होतो. सो काही बरीच मंडळी येऊन गेली, आपले मित्र वगैरे. काही जणांना नाही यायला जमलं ते काही रागवणार नाही, कारण आपल्याला पण समजू शकतो की कामाचे दिवस असतात प्रत्येक माणसाला. काम पहिलं इम्पॉर्टंट आहे गाईज, कामाच्या व्यतिरिक्त आपण काही नाही करू शकतो. पण जे जे आले नाही आले, ज्यांनी व्हॉट्सअप वगैरेवर बोलले त्यांना काय आपण रागून रागून काय जमणार नाही. सो ध आल्याबद्दल thank you. आणि तुम्ही ज्यांनी ज्यांनी पण <clears throat> शक्य होईल तसं ते आले. आणि गाईज घरासाठी खूप मेहनत केली माझ्या all family members. So once again thanks for this. So त्यांनी मेहनत घेतली म्हणजे आप मेहनत गाईज खूप मेहनत लागते तुम्हाला मी सांगतो, कारण घराचं काम काय एकट्यावर नसतं. सो घरातले सर्व पार्टनर्सने, आई आप्पाने, ताई भाऊ, तिन्ही भाऊ आणि त्यांच्या बहिणी आणि पोरं हे कंटिन्युअसली घरावर साईडवर व्हिजिट करत होते प्रत्येक दिवशी. जे जे ज्या दिवसापासून आपलं काम चालू झालं त्या दिवसापासून प्रत्येक मेंबरचे व्हिजिट आणि त्यांच्या जे परी त्यांच्या पद्धतीने जे जे होईल त्यांनी ते केलं. सो thanks once again, कारण ते म्हणजे आज माझ्या <clears throat> याच्यात नसते, लाईफमध्ये नसते तर I think मला असे ड्रीम म्हणजे कंप्लीट करायला मिळालं नसतं आपला गोल. सो हात पण दुखतोय खूप, लॉग सवय नाही आपल्याला. सो त्यांच्यामुळं पण हे शक्य झालं. जे जे म्हणजे प्रत्येक माणूस हा वेगवेगळ्या आयडियानुसार त्यांची कल्पना असते, थिंग्स असतात, त्याच्यानुसार तो प्लॅनिंग करत असतो. आणि कसं असतंय गाईज, आपण एक स्वतःचा विचार आणि प्रत्येकाचा विचार वेगवेगळा असतो, प्रत्येक माणूस हा वेगवेगळा विचार करत असतो. सो अनेकांचे विचार याच्यामध्ये माइंडमध्ये घेऊन ही प्लॅनिंग केलेली आहे. सो आपले घरावरचे काम ही खूप म्हणजे रात्र दिवस रात्र रात्र तर घेतली, म्हणजे जे जे काम आपल्याला शक्य होईल ते रात्रीपर्यंत आपण चालू केलं. खूप पेन होतं आहे हाताला पण एकदम. सो I मी इथं एंड करू का? करतो गाईज. मला पण थोडं गावात पूजा असल्यामुळे तिथं पण जायचं आहे आपल्याला, तिथं पण जायचं आहे. सो इथनं निघू आणि आपण जाऊ. सो thanks म्हणजे जे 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 फॅमिली मेंबर माझा फ्रेंड असेल पप्पू वगैरे आणि आणखी मित्र आहेत माझे, पण पप्पूने मला खूप मदत केली. त्या सामान वगैरे जो किचनमध्ये तुम्ही बघितला असेल सोफा वगैरे आणायचा म्हणजे तिथनं गाईज पैशांना जास्त किंमत नसते, कारण जो ज्या वेळेस आपल्याला माणसाची गरज असते तेव्हा तो त्यावेळेस येतो. म्हणजे I think मी कधी पण त्याला कॉल करायचो ना तेव्हा तो मला त्या दिवशी म्हणजे यायचा. मी त्याला बोलायचो पप्पू असं असं आपलं सामान आलं आहे. ते ग्रेनाइट्समध्ये तुम्ही बघितलं असेल ना किचनमध्ये ओट्यावरचे, ते गाईज <laughs> तुम्ही विचार पण नाही करू शकत. ते ग्रेनाइटचं वेट एवढा होता ना का आम्ही सकाळी I think दहा वाजता काम चालू केलं होतं म्हणजे वाहवायचं, कारण तिथनं काय टेम्पो वगैरे काय येत नाही, तो खूप ला दूरवर थांबतो आहे. सो पप्पू माझा म्हणजे एकदम खासच मानतो मी त्याला. आय काय आहे काय माहीत नाही, पण कधी पण एनी टाईम मी त्याला कधी पण फोन केला ना लगेच यायचा की काय काम असेल तर मला कॉल करत जाय. सो ग्रेनाईट वगैरे आम्ही स्कूटीवर आणले. इथनं आणताना आमची खूप फाटली ते पण सांगतोय, कारण जवळजवळ साडे दहा वाजलेपासून आम्ही काम चालू केलं होतं, ते I think आम्हाला सात वाजले. सो thanks Pappu, तू पण फॅमिली मेंबरसारखाच आहेस रे, पण विशेष आहे कारण तेवढ्या उन्हामध्ये माझ्यासोबत कधी पण त्याला बोलवलं ना, एका एक कॉल नाही पण दो दुसऱ्या कॉलमध्ये आन्सर करून मला सांगतो की असं असं मी ठिकाणी आहे, जर जमेल जमलं जम जमेल नाही म्हणजे कसं पण हंड्रेड पर्सेंट लावतो तो आपले स्वतःचे आणि येतो. So thanks Pappu and all family members, because तुम्ही नसतात तर आज म्हणजे काहीच नसतं घडलं, कारण एकटा माणूस काही करू शकत नाही हे तुम्हाला पण माहिती आहे आणि मला पण माहिती आहे. सो ब्लॉग गाईज इथंच एंड करतो. जर तुम्हाला ब्लॉग आपला आवडला असेल तर चॅनलला वन सेकंड्स तीन वेळा रिपीट होईल का, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा आणि लाईक पण करा आणि कमेंट्स करा. मी तुम्हाला जे जे वस्तू टी व्ही आणि वॉल वॉच सांगितलं आहे. So bye bye guys.